जीवितहानीचा सुद्धा प्रकार यामध्ये घडला आहे. आणि आजच्या आपण जी रेकॉर्ड घेत आहे योगेश पाबळे तुमच्या चॅनलवरती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी आता काही ठिकाणी पावसाला कडाडला तर काही ठिकाणी अपेक्षापेक्षाही कमी पाऊस झालेला आहे.
हो हो. हो हो हो.
महाराष्ट्रामध्ये याची भाग घेण्याची तीव्रता जरी जास्त असली तरी बरेचसे शेतकऱ्यांनी सोडलेले आहेत. मात्र मागील 24 तासापासून भाग घेण्याची व्याप्ती वाढते, त्यामुळे त्या 2-3 दिवसामध्ये जसे की आजची 21 असेल, उद्याची 22 असेल आणि 24 तारखेपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्यामध्ये दिलासा मिळणार आहे.
हो हो. हॅलो.
आणि हा बोला.
तुमचा आवाज थोडा म्हणजे असं म्हणजे नॉर्मल कमी येऊ लागला, अडखळ येऊ लागला.
चालेल, मी तुम्हाला सुद्धा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगणार आहे आजच्या रेकॉर्डिंगमध्ये, तर काही प्रॉब्लेम नाही.
हो हो.
तर बघा, कंडिशन अशी आहे महाराष्ट्राची की काही ठिकाणी वापसा व्हायला तयार नाही आणि काही ठिकाणी मशागत करू देत नाही आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांचे उन्हाळी जे पिकं आहेत त्यांची नासाडी देखील याच्यामध्ये फारच प्रमाणामध्ये चालली आहे. आजच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण 3 महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत.
हो.
पहिला विषय म्हणजे शेतकऱ्यांना एक अशी धास्ती पडली की आता मशागती करायच्या कधी आणि उघाड मिळेल कधी, हा एक पहिला प्रश्न आहे.
हो हो.
दुसरा प्रश्न म्हणजे आता हा मे महिन्यात जो मान्सून कंटिन्यू बरसतोय, मान्सून पूर्व पाऊस म्हणूयात आपण याला, तर हा पाऊस उघडेल कधी?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सायक्लॉनमुळे मान्सूनवरती होणारा जो परिणाम आहे योगेश सर, याच्यावरती सुद्धा आपण भाष्य करणार आहोत.
हो ना.
तुमच्याकडे मनात काही प्रश्न असतील किंवा कमेंट असतील तेही आपण शेवटी शेवटी घेऊयात. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पाऊस उघडेल कधी, तर शेतकऱ्यांना हा पडलेला प्रश्न होता.
हो, नक्कीच.
तर दक्षिण महाराष्ट्रापासून हा पाऊस उघडायला सुरुवात करणार आहे. ती तारीख 25-26 असणार आहे. 25-26 पासून पावसाचा जोर जो आहे, पाऊस तर 26 पर्यंत सुद्धा आहे, पण जो जोर आहे दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातले जे काही सातारा, पुणे वगैरे भाग आहे, नाशिक क्षेत्र आहे, थोडाफार संभाजीनगर पण आपण याच्यामध्ये घेऊयात, जे काही अहिल्यादेवी नगर परिसराचे भाग असतील, धाराशिव आणि तुळजापूर हे जे काही पट्टे आहेत, इंदापूर वगैरे जे काही भाग आहेत, आपण सर्व तालुक्याचे नावं रेकॉर्डिंगमध्ये घेऊ शकत नाही कारण की रेकॉर्डिंगची लेंथ लंबी होते.
हो.
तर ह्या भागांना 25-26 नंतर येणाऱ्या जे सायक्लोन आहे 23-24ला, म्हणजे त्या 72 तासामध्ये तो प्रभावित होणार आहे. तर याने काय होणार आहे, वारे जोराने वाहणार आहेत पश्चिम महाराष्ट्राला, जे त्यांना माहिती आहे की मान्सूनचे वारे आहेत आणि हे जोराने वाहतील, मान्सून पूर्वचेही वारे या काळामध्ये जोराने वाहतील.
हो.
त्यामुळे ढगांची जी थांबण्याची स्थिती आहे आणि मेन म्हणजे पॉईंट असा आहे की गरमीची जी लेवल आहे ती टिकणार नाही याच्यामध्ये, त्यामुळे पाऊस टिकणार नाहीये 25-26 मेच्या पासून पुढे, अगोदर नाहीये, अगोदर खूप धुमाकूळ आहे.
साहेब.
आणि त्या अगोदर आपण एक 21 तारखेचा आढावा देखील घेऊयात. आज सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस विदर्भातही काही भागांमध्ये पडणार आहे. बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिमची सुद्धा मजल आज वाढते आहे, हिंगोलीची सुद्धा मजल वाढते आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यातली सुद्धा बऱ्याचशा तालुक्यांची मजल कालही रात्री वाढली, आजही वाढणार आहे.
नक्कीच.
पश्चिम महाराष्ट्रात जोर कायम आहे, नाशिकमध्ये जोर कायम आहे. सांगलीच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना पावसाची चिंता पडलेली आहे, कारण की तिथे पाऊस पाहिजे असा काही ठिकाणी नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी चांगला देखील पाऊस पडतोय. लातूरचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांचे कामे रखडले आहेत. आणि विशेष म्हणजे नांदेड पट्टा आहे, इकडे परभणी, लातूर वगैरे जे काही भाग झालेत, त्यानंतर इकडे वाशिमला सुद्धा जोर वाढणार आहे आणि पूर्व विदर्भामध्ये 23-24ला आणखीन जोर वाढेल.
हो.
हा झाला थोडक्यामध्ये सारांश. तर एक महत्त्वाचा पॉईंट असा होता की सायक्लोनमुळे काय होणार आहे, मान्सूनची प्रगती आहे, दोन सायक्लोन असल्यामुळे वाढेल देखील, पण मान्सून जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये डायरेक्ट दडी मारणार आहे. हा सगळ्यात मोठा इश्यू शेतकऱ्यांना समजायला पाहिजे, कारण की या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मशागती पूर्ण होतील.
हो.
मान्सून दडी मारतो याचा फायदा देखील जे उशिरा कांदा उत्पादक शेतकरी असेल, ज्यांची शेताची कामं आवरले नसतील, अशा शेतकऱ्यांच्या फायदा होऊ शकतो.
हो.
आजच्या घडीला पाबळे सर, ट्रॅक्टरचं बरंचसं नुकसान झालंय आपण म्हणूयात तसं एक गोष्टीमध्ये. ड्रायव्हरकडनं मला फोन येतात की सर आमचं रोटावेटरचं काम बंद पडेल, नांगरणीचं फारसं काम चालणार नाही ह्यावर्षी. तर ह्या कामांना सुद्धा गती मिळणार आहे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, कारण की पाऊस थोडा लांबणी पण पडू शकतो.
हो ना.
पावसाची जी तीव्रता आहे, हा जो मुसळधार बसतो तसा मुसळधार या काळामध्ये नाही या आठवड्यामध्ये पहिला.
हो हो.
आणि पाबळे सर, एक महत्वाचं म्हणजे बऱ्याच जणांनी 30च्या नंतर तारखा काढल्यात लग्नाच्या, त्यांना सुद्धा फारसे विजांचे धोक्यांचे याचे अडथळे नाही आहेत 27-28 पासून पुढे, ज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये येतोय.
साहेब.
पण या 22-23 तारखेला जी कंडिशन होणार आहे ना ती सुद्धा खतरनाक आहे. विजांचा अलर्ट आहे. विजांबाबतीत आपण आमच्या स्थानिक लेवलच्या आमदाराला सुद्धा मागणी केली आहे की वीज रोधक यंत्राच्या बाबतीत सुद्धा हा सुद्धा मेन पॉईंट आहे.
हो.
तर ह्या झाल्या गोष्टी. आता मान्सूनच्या पेरण्या कधी होतील हा शेवटचा प्रश्न होता, बाकीचे मग तुमचे प्रश्न आपण घेऊयात.
हो.
तर मान्सूनच्या पेरणीसाठी कदाचित कालावधी आपण 11 जूनची जी तारीख दिलेली आहे ही पोषक आणि मृग नक्षत्रात येणारी तारीख आहे.
हो हो.
यामध्ये ज्या ठिकाणी वाहुनी पाऊस झालाय, लक्षात घ्या, ज्या ठिकाणी वाहुनी पाऊस झालाय त्या ठिकाणी आपण सल्ला देणार आहे 31 तारखेला किंवा 30 जूनला की तुम्ही 11 जूनच्या तारखेदरम्यान बिनधास्त पेरण्या करा म्हणून. पण ज्यांना अल्पसा पाऊस पडलाय त्यांना ही रिस्क घेऊ नका, कारण की मान्सूनचा जो पाऊस आहे हा दुसरं लो प्रेशर बनण्यासाठी अजून वेळ लागणार आहे.
हो.
सध्या हे जे लो प्रेशर बनलेलं आहे त्याचं सायक्लॉनमध्ये रूपांतर होतंय, म्हणजे चक्रीवादळात सरळ सरळ रूपांतर होतंय. आपण सगळ्या माध्यमातून पाहिलं आणि ऑलरेडी आपण याची प्रकल्पनाही तुमच्या चॅनलवर आणि माझ्या चॅनलवरती दिलेली.